खूप छान गाऊन तुम्हाला इथे मिळत आहे. वेगवेगळ्या त्यामध्ये प्रिंटिंग तुम्हाला केलेली आहे. रिऑन बेसवर तुम्हाला हा मिळत आहे. प्युअर रिऑन फॅब्रिकमध्ये हा फॉईलचा वर्क इथे केलेला आहे, फॉईल केलेली आहे, प्रिंटिंग केलेली आहे, वेगवेगळे फॅब्रिकही यूज केलेला आहे. तर आपण त्याची अप्पर बॉडीची गोष्ट करूया तर काही अप्पर बॉडीचा असा याचा लुक क्रिएट होतो. विथ तुम्हाला यामध्ये बेल्ट ही वस्तू मिळत आहे. खाली सिम्पलचं यामध्ये वर्क केलेला आहे आणि प्लेन कुर्ती आहे. त्यामध्ये मसलिन फॅब्रिकमध्ये खूप कम्फर्टेबल फॅब्रिक असतो. जर आपण याच्या बॉटमची गोष्ट केली मित्रांनो तर काही याच्यासोबत तुम्हाला ही पॅन्ट मिळेल जी कॉटन बेसवर राहील. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमच्या सर्वांच्या आमच्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसं तुम्हाला माहीत आहे, अजमेरा फॅशनमध्ये sarees, kurtis, dress material, ladies undergarments, blouse, petticoat, gown, ghagra, menswear, kidswear अजून खूप सगळे आयटम्स आम्ही ॲज अ होलसेल आम्ही इथे सेल करत असतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आपला न्यू बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही एकदम करेक्ट व्हिडिओवर आहे. तर मित्रांनो, प्लीज कंटिन्यू पाहत राहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोष्ट करणार आहेत कुर्ती, जे आमच्याकडे फॅन्सी कुर्तीज आहे त्याची आम्ही आज गोष्ट करणार आहे. त्याची आज मी तुम्हाला सॅम्पल्स दाखवणार आहे, कशा प्रकारचे आम्ही कलेक्शन इथे मेंटेन केलेले आहे ते दाखवणार आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आपल्या व्हिडिओकडे. तर पहिलं सॅम्पल मी जे दाखवत आहे तुम्हाला ते खूप छान असं दोन टाईपच्या तुम्हाला फॅब्रिकमध्ये मिळेल. टू टोन फॅब्रिक ज्याला म्हणतात, एकदम छान असा त्याच्यामध्ये दोन कलरचा शेड मिळत आहे. एक हलकासा ऑरेंजिश कलर आणि ग्रीन कलरचा तुम्हाला दोन शेड मिळत आहे. तर आपण जर याची साईजची गोष्ट करूया तर तुम्हाला 6 सायझेसमध्ये या वस्तू मिळून जातील. स्मॉल पासून XXXL पर्यंत तुम्हाला आमच्या इथे साईज मिळतील. पर्टिक्युलर याची गोष्ट करू तर खूप छान असं फॅब्रिक आहे. याची सॉफ्टनेसची गोष्ट करू मित्रांनो तर खूप सॉफ्ट हा फॅब्रिक मिळत आहे. याच्या नेकवर्कची गोष्ट करू तर एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला यामध्ये मिळत आहे मित्रांनो. याची आपण जर स्लीव्सची गोष्ट करू तर ही डबल बेल स्लीव्समध्ये तुम्हाला हे मिळत आहे. म्हणजे छान असा याचा लुक क्रिएट होणार आहे हे आपण 100% सांगू शकतो. तर नेक्स्ट सॅम्पलकडे जर आपण जाऊ मित्रांनो तर हा तुम्हाला कॉटन फॅब्रिकमध्ये हा मिळत आहे. खूप छान असा याचा लुक क्रिएट होत आहे. प्युअर कॉटन बेसमध्ये आहे. त्यामध्ये तुम्हाला हलकीशी इथे काही वर्क केलेलं आहे जे खूप छान लुक क्रिएट करत आहे. आपण प्रॉपर याच्या लुकची गोष्ट करूया तर खूप छान याचा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याला सेल करू शकतात. तुम्ही जर न्यू बिझनेस तुमचा स्टार्ट करत आहे तर ह्या वस्तू तुम्ही ॲज अ वेगवेगळ्या प्रकारे ठेवायला हवं असतं. तर मित्रांनो, मी असं सांगू इच्छित आहे की तुम्ही हा तुमचा न्यू बिझनेस स्टार्ट करत आहात तर व्हेरायटी असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही कस्टमरकडे तुम्ही सांगाल तुमच्या कस्टमरला की तुमच्याकडे व्हेरायटीच्या वस्तू आहेत, तर कस्टमर तुमच्याकडे येऊन वस्तू घेऊन जाण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर पर्टिक्युलर मी या कुर्तीची गोष्ट करू तर डिझायनर कुर्ती आहे, खूप छान याचा लुक आहे. येलो आणि पिंक दोघांच्या छान कॉम्बिनेशन याच्यामध्ये क्रिएट करण्यात आला आहे. त्याची जर आपण इनसाइड बॉडीची गोष्ट करूया मित्रांनो, तर याच्या छान असा यामध्ये प्लाझो मिळत आहे. व्हाईट बेसमध्ये यामध्ये प्लाझो मिळत आहे, जो खूप क्रिएटिव्ह याचा लुक बनवत आहे. विथ दुपट्टा आपल्याला ही वस्तू मिळत आहे मित्रांनो. तर प्रॉपर लुकची गोष्ट करूया तर खूप छान असा याचा लुक क्रिएट होतो. तुम्ही सेल करू शकतात, यामध्ये चांगली मार्जिनसुद्धा तुम्ही ॲड करू शकतात मित्रांनो. नेक्स्ट पॅटर्नची गोष्ट केली तर छान, हे पहा मित्रांनो, खूप ब्युटिफुल असं तुम्हाला इथे कॉटन बेसवर मिळत आहे. विथ नेटचं इथे तुम्हाला वर्क मिळत आहे, त्याच्या नेकमध्ये नेटवर्क मिळत आहे. तर त्याची बॉटमची गोष्ट करू तर विथ प्लाझो तुम्हाला ही वस्तू मिळत आहे. प्लाझोमध्येही छान असा गरारा टाईपचा तुम्हाला यामध्ये वर्क मिळत आहे, जो याचा लुक एवढा छान बनवतो, एवढा अट्रॅक्टिव्ह बनवतो की तुम्हाला ही वस्तू पर्सनलीसुद्धा आवडेल. नेक्स्ट पॅटर्नची जर मित्रांनो गोष्ट केली तर हा मसलिन फॅब्रिकमध्ये तुम्हाला मिळेल. मसलिन हा फॅब्रिक खूप कम्फर्टेबल असतो. हे पहा मित्रांनो, खाली सिम्पलचं यामध्ये वर्क केलेलं आहे आणि प्लेन कुर्ती आहे. त्यामध्ये मसलिन फॅब्रिकमध्ये खूप कम्फर्टेबल फॅब्रिक असतो. जर आपण याच्या बॉटमची गोष्ट केली मित्रांनो तर काही याच्यासोबत तुम्हाला ही पॅन्ट मिळेल जी कॉटन बेसवर राहील. तर मित्रांनो नेक्स्ट पॅटर्नची जर आपण गोष्ट केली तर खूप छान असा गाऊन टाईपचा तुम्हाला याचा लुक मिळत आहे मित्रांनो. हे पहा, खूप छान गाऊन तुम्हाला इथे मिळत आहे. वेगवेगळ्या त्यामध्ये प्रिंटिंग तुम्हाला केलेली आहे. रिऑन बेसवर तुम्हाला हा मिळत आहे. प्युअर रिऑन फॅब्रिकमध्ये हा फॉईलचा वर्क इथे केलेला आहे, फॉईल केलेली आहे, प्रिंटिंग केलेली आहे, वेगवेगळे फॅब्रिकही यूज केलेला आहे. तर आपण त्याची अपर बॉडीची गोष्ट करूया तर काही अपर बॉडीचा असा याचा लुक क्रिएट होतो. विथ तुम्हाला यामध्ये बेल्ट ही वस्तू मिळत आहे. म्हणजे की सेल करताना ॲज तुम्ही रीसेलर आमच्याकडून ही वस्तू घेऊन जाल तर छान अशी मार्जिन तुम्हाला यामध्ये तुम्ही मिळवू शकतात. नेक्स्ट जे आहे हे बघा, प्लेन कुर्ती आहे. डेनिम फॅब्रिकमध्ये तुम्हाला ही कुर्ती मिळत आहे. हो मित्रांनो, जसं तुम्हाला माहीत आहे डेनिम फॅब्रिक हा खूप ट्रेंडिंग आहे नावडेज. वेगवेगळ्या ठिकाणी जर आपण वस्तू घ्यायला जात असतो तर डेनिम फॅब्रिकमध्ये विकणाऱ्यांना मार्जिन खूप चांगली असते. तर तुम्हाला ॲज अ होलसेल रेटमध्ये आमच्याकडून तुम्ही जर ही वस्तू घेऊन जाल तर पुढे मार्जिन तुम्ही चांगली ॲड करू शकतात.
नेक्स्ट पॅटर्नची जर मित्रांनो गोष्ट केली तर ही बांधणी पॅटर्नमध्ये मी तुम्हाला हा जो छोट हा गाऊन दाखवत आहे, खूप ब्युटिफुलचा गाऊन तुम्हाला आहे. बांधणी पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळत आहे. राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रामध्ये बांधणी पॅटर्न याला म्हणतात आणि नॉर्थ इंडिया साईडमध्ये याला चुनर पॅटर्न म्हणतात. अशा प्रकारे वस्तू तर सेम आहे पण नाव त्याचं वेगळं असतं. नेक्स्ट पॅटर्नची गोष्ट करू मित्रांनो तर काही चेक्स पॅटर्नमध्ये तुम्हाला ही विथ कॉलर मिळत आहे कुर्ती. फुल लेंथची कुर्ती आहे, नी लेंथपर्यंतची कुर्ती आहे, विथ बटन्स आहे, सिम्पलची कुर्ती आहे, पण लुक याचा खूप क्रिएटिव्ह होत असतो. मित्रांनो, जर तुम्हाला ह्या वस्तूंची प्राईस जाणून घ्यायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. आमचे ऑनलाईन सेल्स एक्झिक्युटिव्ह तुम्हाला अटेंड करतील आणि प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड करतील की तुम्ही कशा प्रकारे ह्या वस्तू ऑनलाईन ऑर्डर करू शकतात. आणि जर तुम्हाला पर्सनली अजमेराला व्हिजिट करायचं असेल तर आम्ही Surat मध्ये स्थित आहोत. Surat मध्ये Raghukul Textile Market करून एक मार्केट आहे, तिथे Lift No. 15मध्ये तुम्ही याल आणि तिथून 3rd फ्लोअरवर आल्यानंतर अजमेरामध्ये तुम्ही प्रवेश करू शकतात. इथे आल्यानंतर प्रॉपर तुम्ही फॅब्रिक कोणचा आहे, त्याच्यामध्ये किती डिझाईन्स आहे, कशा प्रकारे तुम्ही ही वस्तू घेऊ शकता, ट्रान्सपोर्ट रिलेटेड तुमची जी इन्क्वायरी आहे ती क्लिअर केली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.